कोणताही कार्यक्रम असेल तर ते आवर्जून उपस्थित राहतात. वेळात वेळ
करून येतात तर दादा, मला ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे, मला ठाणा कॉलेजमध्ये. त्याला त्याचं जातीचं सर्टिफिकेटच मिळालेलं नसतं. एक दुसरी गोष्ट त्याचं.
आपल्यामध्ये शिवसेना विटोबा विभाग उपस्थित होते. मी सुधाकर चांदे साहेबांना विनंती करतो. तसेच सुनील नील विश्वनाथ विशाल शैलेश मोरे.
ओके. श्रावणी.
पलश प्रशांत सुर्वे. जोरदार टाळ्या झाला पाहिजे आपल्या मुलांना.
ओके.
श्रेया
विचारे.
सुजाताई शिंदे यांना सन्मानचिन्ह आणि पुस्तक. सुर्वे ताई. पटेल सन्मानपत्र. तेजश्री सुरेश शिंदे. मी रवींद्र साटम या सन्मान.
मला वाटतं मराठा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रम या ठिकाणी कळव्यात राबविले जातात आणि त्यापैकी एक हा आहे गुणगौरव, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. मला वाटतं विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हा खरंच राबवण्यात एक चांगलं काम आहे, कारण विद्यार्थ्यांना एक थोडंसं मोटिवेशन मिळतं. परत प्रत्येक आपण जेव्हा 10वी किंवा 12वीचा अभ्यास करत असतात विद्यार्थी आणि तेव्हा त्यांना एक चांगले पर्सेंटेज मिळतात किंवा पास होऊन जातात, त्यावेळेस त्यांना कोणीतरी त्यांच्या पाठीवरती थाप द्यायची एक मला वाटतं एक कौतुकास्पद थाप मिळावी अशी त्यांची पण अपेक्षा असते आणि त्याचं त्यांना मोटिवेशन मिळतं. आणि अशाच आपल्या मराठी सामाजिक संस्थांतर्फे विविध संस्था असतील किंवा मराठी सामाजिक संस्था आहेत, या असे कार्यक्रम छोटे छोटे राबवून विद्यार्थ्यांचं जे मोटिवेशन वाढवत आहेत आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतात, हे खरंच कौतुकास्पद आहेत. मला वाटतं हे ह्याच वर्षी नाही गेले, मी जवळजवळ 5-6 वर्ष झाले ते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतो. त्यांचं ब्लड डोनेशन कॅम्प असेल किंवा महाराजांची जयंती असेल, असे विविध कार्यक्रम या संस्थेच्या मार्फत करण्यात.
मराठा सामाजिक प्रतिष्ठान ही गेली 10 वर्ष मुलांचा गुणगौरव सोहळा हा करत असते. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की मराठा समाजातील मुलं घडली पाहिजे, त्यांच्या भवितव्यासाठी पुढील त्यांची वाटचाल कशी असली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही त्यांचा मार्गदर्शन शिबिर ठेवतो. त्यांना लागणारे काही साहित्य असेल ते आम्ही वाटप करत असतो. कारण काही आहे की समाज घडला, मुलं घडली तर समाज घडेल आणि समाज घडला तर समाजाची आर्थिक उन्नती होईल. हाच एक मराठा सामाजिक प्रतिष्ठानचा उद्देश आहे.